बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून ठाणे महानगरपालिकेस मिळणाऱ्या पाणीपुरवठ्यात कपात झाली आहे. याच्या दुरुस्तीच्या कामांमुळे बंधाऱ्यातील पाण्याची पातळीही कमी झाल्याने ठाणे महानगरपालिकेस होणाऱ्या पाणीपुरवठ्यातही घट झाली आहे. अशा एकूण सुमारे 30% पाणी कपातीमुळे पुढे आठवडाभर ठाणे महानगरपालिका क्षेत्रात वेगवेगळ्या भागांमध्ये 24 तासांसाठी पाणी पुरवठा बंद ठेवून पाण्याचं वितरण नियोजन केलं जाणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे पाणी पुरवठा करणाऱ्या पिसे येथील न्यूमॅटिक गेट सिस्टममध्ये बिघाड झाला आहे. त्याच्या दुरुस्तीचं काम रविवारी 1 डिसेंबरपासून सुरू झालं असून तातडीच्या दुरुस्तीची कामामुळे 5 डिसेंबरपर्यंत पाणीपुरवठ्यात कपात आहे. ही दुरुस्ती आणि भातसा नदीच्या बंधाऱ्यातील पाण्याची कमी करण्यात आलेली पातळी यामुळे 30% पाणी कपातीचा ठाणे महानगरपालिकेला सामना करावा लागत आहे. संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रात दररोज 30% पाणी कपातीचा सामना करावा लागू नये यासाठी या विभागावरती सकाळी 9 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 9 या वेळेत एकेकाचा विभागाचा पाणीपुरवठा 24 तासांसाठी बंद करण्यात येणार आहे.